मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत एक अशी व्यक्ती आहे. आपण सध्या आहे अ, जुन्नर तालुक्यामध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी क्षेत्रात आपण आहे. आणि सांगायला एक विशेष वाटतं, हा व्हिडिओ आवर्जून बघा तुम्ही संपूर्ण, कारण की एक व्यक्ती अशी आहे, अ, जी पेशाने doctor आहे, पण doctor आहे जनावरांचा, आणि जनावरांचा doctor असणं विशेष नाही, तर त्याच्यामागचं कारण आहे, व्हिडिओ करण्यामागचं कारण आहे, कारण की या भागामध्ये जे घाटावरती बैल पळता त्या बैलांची ट्रीटमेंट करता, पण ट्रीटमेंट कशी करता की अंग कलेतून, म्हणजे हाताच्या कलेतून त्या जनावरांवरती ते ट्रीटमेंट करता. आता doctor आपण बरेच बघतो, मग ते सुई देणारे अस इंजेक्शन देणारे असाल, औषधी देणारे असतील, पण हे doctor थोडे वेगळे. अं, माझ्यासोबत मापारे doctor आहे. मला एकदा पूर्ण तुमचं नाव सांगा.
प्रदीप शिवाजी मापारी, राळेगण सिद्धीचा आहे मी.
प्रॉपर
अण्णा हा प्रॉपर अण्णा हजारे यांच्या गावातला.
म्हणजे अं, अण्णा हजारेंच्या गावचे. आता अण्णा हजारे अखंड भारतभर प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळं त्या गावाची ओळख सांगणं गरजेची नाही.
<laughs> नाही, राळेगण सिद्धी.
काय करता तुम्ही ते सांगा.
मी आता बैल कुठं क्रॅक झाला, कुठं छातीत.
हं. अगोदर काय करायचे?
अगोदर मी कंपनीत होतो.
बर.
कंपनीच्या नंतर आजोबांनी मनावर धरलं का तू हे माझा वारसा पुढं चालवला पाहिजे.
हं, हं. बर.
त्यांना तर आमच्या चार भावां, आम्ही चार भाऊ आहे, माझा एक बारका भाऊ आहे, अजून दोन भाऊ आहे मला चुलत्याचे मुलं.
हं.
तर चौघांच्यात मला निवडलं का तू हे शिकशील आणि तू करशील. त्यांना माझ्यात वाटली कला, तर मग मला शिकवलं आहे.
बर.
मग पहिल्यांदा पहिल्यांदा मला वर्ष दीड वर्ष काही कळतच नव्हतं काय चाललं आहे काय नाही.
हं, हं.
मग ते हळूहळू त्यांचं बोलणं खाऊन, रट्टे खाऊन मी शिकलो हे सगळं.
हं. बर.
ते शिकल्यानंतर मग माझा प्रचार व्हायला दुसरा म्हणजे आजोबांनंतर जो देव असन माझा ते निलेश काळे.
बर.
निलेश काळेमुळं आपलं नाव झालं.
हं, हं.
त्यांनी यांच्याकडं पाठवलं, परत मोठमोठ्याल्या गाडा मालकांक पाठवलं, मग त्याच्यामुळं माझं नाव प्रचलित झालं.
हं.
तर आज आपण इथं ज ज म्हणजे सत्तर टक्के गोठ्यांवर जे बैल आहे ना ते आपणच नीट करतो आहे.
किती वर्ष झाली तरी?
मला आता तीन वर्ष झाले याच्यात, त्याच्या आधी दोन वर्ष शिकलो मी, तीन वर्षापासून मी करतो.
काय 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 करता नेमकं?
बैल कुठं क्रॅक झाला, कुठं छातीत भरला, कुठं त्याच्या वरून शिरा अवटाळल्या किंवा पाठीमागच्या पायाचा बॉल निघाला किंवा पार बॉ कुठं क्रॅक झाला, ज्या ठिकाणी बांधान देता नाही येत, बांधता नाही येत, फर्यात वगैरे मोडला तरी मी डाग देऊन बैल नीट करून टाकतो, डाव देतो बैलाला.
बर. बरं, ह्या तीन वर्षाच्या काळात कुठल्या कुठल्या नंदी, म्हणजे एक अ, नामांकित नंदी सांगा, तुमच्या घाटातले असेल किंवा बाहेरचे असतील, कुठले कुठले नंदी?
आता नामांकित तुम्हाला सांगतो, आता हे मथुरे, यो पवार सरपंचांचा मथुर केला नीट, परत निलेशदादा काळे यांचा जलवा, त्यांचा लक्या, हरण्या, परत अजून सगळेच बैल म्हणजे जे पक्षा वगैरे आपल्याकडं पक्षाला ज्यावेळेस काम केलं त्यावेळेस आजोबा होते.
बर. बर. हं, हं.
परत हे तुषार शेठ डावकर यांचे जेलर आहे, अजून लई नामांकित चिराग जगताप पिंपळे गुरवचे आमदार के आमदारांचे ब- पुतणे आहे ना, त्यांचा सोन्या, असे नामांकित.
हं.
परत राहुलदादा पाटील यांचा बाजी नाही का एक हजार एक, तो बाजी दोन हजार तेवीसपासून आजारी होता.
बर. हम्म.
स लई चोळणाऱ्यांका गेलता, बैलाला आपण नीट करून दिले, आत्ता फेरा काढीतात त्याचा.
बर.
म्हणजे शेवटचा पर्याय आपल्याकडे आलता बैल, मी डायरेक्ट ट्रीटमेंट दिली त्याला, आपली माझ्या हातकाला दिली, बैल आज ओके.
हम्म, हम्म. कसं कसं नेमकं संपर्क कसा झाला? दादाने कसा संपर्क केला?
संपर्क संपर्क असा झाला, दादांना सुद्धा माझं नाव माहिती नव्हतं लई, कारण मी एवढा प्रचलित नव्हतो.
बर.
मग काय आलं, ते एक पुण्याच्या म- मुलांनी माझी रील पाहिली होती, तर त्यांना दोन तीन जणांनी सांगितलं का यांचं डाग देणं एकदम अचूक पद्धतीने, डाग म्हणजे डागच देतात.
हम्म, हम्म. बर.
तर मग त्यांनी आपला विश्वास ठेवला, दादांनी संपर्क साधला, मी डाग दिला, बैल दोन महिने जाग्यावर ठेवला, आज बैल हाय त्या स्पीडला पळतोय, परत मथुरसोबत पळणार आहे बैल तो पण.
अं, काय असतं आता, ही कला घरातून कुटुंबातून अवगत आहे, त्याच्यामुळं हा विषयच नाही. पण एक डॉक्टरी पेशा म्हणजे doctor जी ट्रीटमेंट देता बैलांना, जनावरांना, ती ट्रीटमेंट वेगळी. तिच्यातली ट्रीटमेंट तुम्ही करता का काही, जसं औषधी देणं, इंजेक्शन?
ती नाही करीत मी औषध बिवषध माझ्याकडं काहीच नाही. मी औषध इंजेक्शन कोणतंच देत नाही, कारण आपण ते काही केलेलं नाही. आपण हे फक्त हाडवैद्य, हाडांचं किती मोठा प्रॉब्लेम झाला जे होणार आहे आपल्याच्याने ते शंभर टक्के आपण ओके करून देतोय. जे नाही होणार मी ते पुढच्याला डायरेक्ट सांगत असतोय, तू का तू याला आदबू नको आणि कोणता माणूस पाहू नको, हे काही नीट होणार नाही. मी डायरेक्ट स्पष्ट बोलत असतो का असं नाही गेला आता नाही होणार तरी पैसे घ्यायचे म्हणून काम करून द्यायचं, तसं नाही. मी नाही होणार ते नाहीच होणार, आणि जे होणार आहे ते शंभर टक्के ओकेच करून देतो बैल.
अंदाजे किती बैल झाले असतील अंदाजे एक आकडा?
आत्तापर्यंत अंदाजे मी आत्तापर्यंत बैल नीट केले असते जवळजवळ दोन तीन हजार बैल नीट केले असते आत्तापर्यंत.
बरं. आता याच्यातला याच्यातला एखादा नंदी की त्याची ट्रीटमेंट केली आणि तो खऱ्या अर्थाने आज त्याच्या त्या दावणीचा गुलाल अ, म्हणजे चालू ठेवतोय.
आणि असं आता सगळ्यात मोठं म्हणजे तर ह्यो बैल आहे मथुर.
बर, मथुर.
आता बैलाला पहिल्यांदा मागच्या पायाचा प्रॉब्लेम झाला, बॉलसा टाकला, तर बॉलसा टाकला तर डाग दिला मी डायरेक्ट डाग दिला, बैल ओके झाला. प- परत आ- चापायला यांनी चापायला पाडला होता, ते जोरा जोरा जोरात पाडला, खाली दुसऱ्या पायाचा बॉल निघाला, तो बॉल बसून आम्ही बैल परत कवर आहे, आज बैल परत गुलाल घेतोय.
बर.
बरं आपण असं नाही का त्यांना मी सांगितलं होतं माणूस थोडा भित्र आहे, बैलावर जीव आहे, त्याच्यामुळे भीती लई माणसाला.
हम्म, हम्म.
पण मी माणसाला सांगायचो मी नव्हतो येत, मी चार चार दिवस इकडे चक्कर टाका येत नव्हतो कामामुळं, पण मी एवढं शब्द दिला होता माणसाला का बैल टेन्शन घेऊ नका, मी आहे तोवर.
हम्म, हम्म.
त्यांनी आपल्यावर असा विश्वास ठेवलाय का शेवटपर्यंत. आज घरातले रिलेशन झाले. मला असं नाही, तुम्ही सांगा सत्तर हजाराचा बैल आहे, माणूस मला म्हणला जा सोडून घेऊन जा तुम्हाला, असं कोण बोलणार आहे कोणत्या काम करणाऱ्या माणसांना? म्हणजे असं रिलेशन झालं.
संबंध संबंध बनले.
हा, संबंध लय चांगले बनले. मग असे सगळीकडे संबंध होत गेले. अख्खा आता पुण्यात वगैरे सगळीकडे आहे ना, सगळीकडं म्हणजे सगळेच आहे ना. निलेश काळे, निलेश काळे आज बारक्या भावाप्रमाणे मला वाग येतात. मला वाईटसुद्धा बोलणं आहे, चांगलं सांगणं आहे, त्यांच्याकडूनच शिकतोय. स- डावकर आहे तुषार, चिराग जगताप आहे, असे सगळे म्हणजे चांगले चांगल्या माणसांनी प्रतिसाद दिला. यांच्यासारख्या माणसांनी नाव नाव करून दिले. बाकी काय नाही. आता हे मित्र आहे माझ्याजवळचे, यांच्यामुळे इथं नाव झालं.
किती वय वय किती आहे तुमचं आता?
माझं वय आत्ता सत्तावीस रनिंग आहे.
बरं.
हम्म.
आता या सत्तावीस वर्षात अजून भरपूर काळ जायचा आहे आणि भरपूर नंदी तुमच्या म्हणजे ह्या सेवेने बरेचसे नंदी हे कुठेतरी टवटवीत राहणार आहे.
हां हां.
कारण अं, आज बघतो आपण दिवसेंदिवस बैलगाडा शर्यत याच्याकडे जास्त म, कल म्हणजे बैल जास्त पळवण्याचा कल झालेला आहे. मग त्यात अ, तीन फेऱ्याचं मैदान असो, सेकंद असो, घाट असो, बिनजोड असो, अ, वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ होतात आणि भारतभर हा खेळ खेळवला जातो. मग यू पी एम पी असेल, इकडं आपला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि अ, मोठ्या प्रमाणात शर्यतीचे बैल हे वाढत चाललेले आहे. आता इथून पुढे ही सेवा कशी राहील?
इथून पुढं पण ही सेवा चालू राहील, फक्त अबाधित, शंभर टक्के अबाधित.
अबाधित राहील.
पण फक्त माझा जे पुणा जुन्नर हे पुणा साईड, शिरूर साईड, ह्या साईडला मी जास्त लक्ष देणार, कारण ही ह्या माणसामुळं माझं नाव झालेलं आहे. मी बाकीचे बाहेरचे बैल आले ना, मी त्या जाग्यावर जात नाही. सातारा मुंबईमधून मला फोन येतात, साताऱ्यातून येतात, पण मी जात नाही, कारण की इतक्या लांब जाणं येणं सोपं नाही आहे. पैसे मस्त देतात लोक, त्याचा काय प्रॉब्लेम नाही, पण माझी ईद आली कामं. आज मला सकाळपासून फोन आले असत्या पंचवीस, आज मी फक्त टाईम काढलाय म्हणून, नाही तर मग मला प्रत्येकाचं काम करावं लागत.
बैलाला याला दाखवा ना, अं, मथुरला तुम्ही जे डाग दिलेला आहे ना तो डाग दाखवा, कारण की मित्रांनो गरजेचं आहे. अं, फक्त doctor तोंडाने बोलताय म्हणून नाही, पण त्या बैलावरती खरंच ट्रीटमेंट केली का ती ट्रीटमेंट पण बघणं गरजेची आहे. आणि हे बघा तुम्ही <clears throat> जवळून दाखवा थोडं, या पद्धतीचा डाग दिलेला आहे. आता इथं काय बॉल सरकला होता का?
हा बॉल सरकला होता.
हां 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 बर.
सेम टू सेम याचा आणि बाजीचा आहे ना, सेम टू सेम आहे डाग. सेम बाजीला पण आपण एक हजार एक बाजीला असाच दिलेला आहे, याला पण असाच बॉल सटाकला.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आतमधली रिंग असते, ते बॉल असा बसलेला असतो, ही रिंग तुटलेली होती त्याची.
बर.
त्याचा बॉल बसवला तरी ते चटकून जायचा दोन दिवसात, मग परत बैल पाय लांगवायला लागायचा. मग ज्यावेळेस मी बसवला आणि डाग देऊन टाकला ना, ते हाय त्या जागेवर बॉल राहिला, बैल ओके झाला.
हम्म, हम्म. बरं, आता काय आहे, अं, महत्त्वाचा विषय सांगतो, म्हणजे विचारतो की अं, कुटुंबाचा उदरनिर्वाह, कारण की या क्षेत्रात काम करत असताना आज मुख्य जनावरांचा आशीर्वाद मिळतोय, त्या गाडा मालकांचा आशीर्वाद मिळतोय, पण कुटुंबाचा उदरनिर्वाह कशावर आहे, याच्यावरच आहे सगळं.
हम्म. याच्यावरच चालू आहे, याच्यावरच.
हां.
आता मला जावं लागतं लांब लांब, मग मी पुढच्याकडून फी घेतो तशी.
हम्म. मग कसे चार्जेस आकारता तुम्ही?
चार्जेस आता कसं असतं, जेवढं काम असतंय ना, जितक्या लांब असेल लोकेशन, आपल्याला जायला यायला खर्च समजा हजार दीड हजार होतोय, तर मग त्याच्यापेक्षा हजार एक रुपये त्याच्याकडून जास्त घ्यायचे असं.
हम्म, हम्म. बरं.
मग प्रत्येक बैलाचं तसंच करतो मी.
एकदा नंबर सांगा तुमचा, कॉन्टॅक्ट नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव तेवीस झिरो नऊ चार तीनशे तेहतीस.
अ, मित्रांनो, doctor खरंच प्रेमळ आहे, वेगळी व्यक्ती आहे आणि मुद्दामून व्हिडिओ करतोय त्यांचा. ते म्हटले ते व्हिडिओ करू नका, पण मुद्दामून करतोय, कारण की ऑलरेडी त्यांच्याकडं इतका संपर्क आहे. या भागामध्ये बघितलं, सकाळपासून त्यांच्यासोबत होतो, पंचवीस ते तीस फोन येऊन गेले. पण अ, आज महाराष्ट्रभर मी फिरतोय, आज प्रत्येक भागात जाऊन कुठला तरी नंदी उजेडात यावं, तिथला गाडा मालक उजेडात यावं या आशेने आपण अ, मुलाखती करतोय. आणि अशातच त्या गाडा मालकाला देखील त्याच्या बैलाला कुठलाही असा त्रास झाला तर त्याला देखील या doctor ची गरज पडू शकते, त्याच्यामुळेच आपण त्यांची मुलाखत केली. तर अ, खाली डिस्क्रिप्शनमध्येही नंबर देईल आणि वरती स्क्रीनवरती पण नंबर देईल. तर नक्कीच कोणाच्या बैलांना कुठलाही आजार झाला अ, म्हणजे शारीरिक, तर या डॉक्टरांशी संपर्क साधा. धन्यवाद.